सगळे मजेत ना? असायलाच पाहिजे. स्वागत आहे तुमचं Sangita kothari youtub चॅनलमध्ये. यूट्यूबवर असेल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं, आज विषय कोणता आहे तर हिनी मला सांगितले यायचं का फिरायला. फिरायला म्हणजे असं छोटं छोटं फिरायला नाही बरं का, इकडनं तिकडं तिकडनं इकडं आम्ही जसं फिरतो ना तसं नाही म्हणते ही फिरायला. हिने डायरेक्ट मला दाखवलंय कुठं फिरायला जायचंय, <laughs>
थायलंड, माय फेवरेट मैत्रीण थायलंड. चलो ट्रिप.
थायलंडला. आणि हिने दाखवलंय मला बॅनर थायलंडचं. आणि आपल्या बीडमध्ये झालेलं आहे ऑफिस, पांगरी रोडमध्ये. पांगरी रोड आहे ना, तर तिथेच ऑफिस झाले, नगद नारायण च्या समोर आहे. तर आम्ही हां अंबिका चौक, हां, तर आम्ही एक्झॅक्ट आलो चौकशीला, की म्हणलं चल बाई जायच्या आधी आपण चौकशी तरी करायला पाहिजे की एक्झॅक्ट आत्तापर्यंत आपण ऐकले पुण्याहून, म्हणजे अदर सिटीहून, मेट्रो सिटीवरून ऐकले की तिकडनं जातात आपण बाहेर जायचं असेल तर, पण बीडमधून जर जायचं असेल तर कसं जायचं, तर याची चौकशी करण्यासाठी आम्ही स्पेशल आलेलो आहोत इथे जिथे आहे थायलंड ट्रिपचं.
अंबिका चौक, परगव्हाण रोड.
आम्हाला इथे माहिती पडेल आता नेमकं ह्यांचं पॅकेज काय आहे किंवा काय, कसं किती दिवसाचं पॅकेज वगैरे राहणार आहे.
मी सांगते त्यांना, तू हे
आणि काय आता आम्ही डायरेक्टलीच चौकशी करूत ना, आपण डायरेक्टली चौकशी करूयात आपण.
ठीक.
तर ह्यांचं इथे प्राईज लिस्ट आलेलं आहे 33,333. प्राईज लिस्ट म्हणजे अशी जरा कमी वाटली म्हणून वाटलं चल आपण ॲटलिस्ट चौकशी तर तरी करूत आपण, नाही ना.
नक्कीच चौकशी करू आपण. आपल्या beed जिल्ह्यात आपल्या सर्वांच्या सेवेत हजर झालेला आहे ऑफिस. चला आपण चौकशी करूया.
आता ॲक्च्युली काय पासपोर्ट लागतं वाटतं इथे. हिचा पासपोर्ट तयार आहे, माझा तयार व्हायचा आहे, पण तरी पण आम्ही चौकशी करायला आलो. तर भेटूयात आता डायरेक्ट ऑफिसवर आणि बघूयात की थायलंडला जर जायचं असेल तर काय काय गोष्टी अवेलेबल असतात, त्यांचं पॅकेज किती दिवसाचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला तिथे माहिती काही नसतं, त्याच्यामुळे आपल्याला गाईड वगैरे राहतात का, तर ह्याच्या चौकशीसाठी आपण आलेलो आहोत यांच्या ऑफिसवर. तर करूयात आता सगळी चौकशी, कारण जायचं आहे आपल्याला थायलंड. आता मला तरी लेट होईल समजा, माझा पासपोर्ट नाही आहे पण हिचा आहे. चौकशी केलेलं काय हरकत आहे की जर आपल्याला पुण्याहून वगैरे नसेल जमत तर आपल्या डायरेक्टली बीडमधून याची सुविधा असेल तर वा क्या बात आहे. येऊत का आतमध्ये?
या या.
बरं बरं, ओके.
बस.
अच्छा, आता ॲक्च्युली आम्ही बॅनर पाहिलं तुमचं, पॉम्पलेट पाहिलं, तर त्याविषयीच आम्हाला सगळी चौकशी करायची आहे.
हां, ठीक ठीक आहे. तर नमस्कार, तुम्ही आलेला आहात आज मकाई हॉलिडेजमध्ये. आपण beed शहरामध्ये प्रथमच थायलंड फिरण्याची सोय केलेली आहे, म्हणजे इंटरनॅशनल. त्याच्यामध्ये अजून dubai, मलेशिया. तर प्रथम पहिल्यांदा आम्ही फक्त थायलंड फिरण्याची सोय केलेली आहे. तर त्याच्यासाठी 33,333मध्ये हैदराबाद टू हैदराबाद रिटर्न आपलं पॅकेज आहे. तर त्याच्यामध्ये रिटर्न विमान तिकीट, 3 स्टार हॉटेलमध्ये मुक्काम, दररोज सकाळचा नाश्ता आणि क्रोकोडाईल शो, टायगर शो, त्याच्यामध्ये coral island tour, gems gallery इत्यादी सर्व तुम्हाला तिथं पाहायला भेटणार आहे.
अच्छा, तर आता कमीत कमी किती लोकांचा ग्रुप आपल्या इथून जाणार आहे?
सध्या आमचा एक ग्रुप सोलापूरहून गेलेला आहे आणि हा पण 10 जणांचा ग्रुप आपण सोबत नेतो आहे.
अच्छा, 10 जणांचा कमीत कमी.
हां, अगोदर तिथून गेलेला आहे एक ग्रुप आमचा.
हां,
हां, आता जो ग्रुप तयार होईल तो 10 जणांचा आम्ही नेतो आहे.
ओके. इथून आपण हैदराबादला जायचं आणि तिथून आपलं पॅकेज चालू होतं.
हां, हो हो,
तर ते खूप छान आणि आपल्या बीडमध्ये तुम्ही अशी सोय केली त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
thank you, धन्यवाद.
कारण बीडमधून हा विचार अजून कोणी केला नाही की थायलंड वगैरे ट्रिपला इथून सगळे सुविधानुसार सगळं टुरिस्ट चालू होतील असं.
हां,
आणि छान आहे, पॅकेज पण चांगलं आहे.
धन्यवाद.
आता बघूयात, आम्ही पण विचार करतो आणि
हां, तुम्ही पण विचार करा आणि तुमच्या फॅमिलीमध्ये फ्रेंड्स ग्रुपला पण सांगा.
फ्रेंड्स ग्रुपला पण सांगतो. <laughs> नक्कीच नक्कीच
33,333मध्ये थायलंड फिरण्याची आपल्याकडे आहे.
नक्कीच. आता आम्ही सगळ्यांना कॉन्टॅक्ट करून सांगूयात आणि आम्हाला माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हां,
धन्यवाद.
ठीक आहे, thank you.
<laughs> हो, welcome. तर ऐकलं का मित्रांनो, आपल्याला काय काय ह्याच्यात माहिती म्हणजे भेटलेली आहे. फक्त 33,333 रुपयामध्ये आपल्याला टोटली इथून हैदराबाद आपल्याला जायचं आहे आणि तिथून ह्यांचं पॅकेज जे चालू होतं ते रिटर्न आपल्याला हैदराबादला येऊस्तोपर्यंत चालू होतं. त्याच्यामुळे ज्यांना ज्यांना थायलंड फिरण्याची इच्छा आहे त्यांनी त्यांनी नक्कीच कॉन्टॅक्ट करा, कमेंट्समध्ये टाका आणि बघा थायलंडला आपण नक्कीच सगळेजण फिरून या, कारण बीडमधून अशी सुविधा आपल्याला खूप मस्त झालेली आहे. आणि हे आहे आपलं ऑफिस आणि हे आहे आपलं
इकडे मकाईज holidays, holidays
मकाईज holiday. तर मग चला आता कुणा कुणाला जायचं आहे, झूम पासपोर्ट तयार ठेवा, पासपोर्ट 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 तयार ठेवा.
चला लवकर पासपोर्ट काढायला सुरुवात करा. चला गाईज.
आणि खरंच पुण्यापेक्षा वगैरे म्हणजे मला तर वाटतंय की रिझनेबल प्राईस ठेवले सर तुम्ही, छान रिझनेबल प्राईसमध्ये आहे.
एकदम रिजनेबल प्राईजमध्ये आपण ठेवलेला आहे.
आणि बघा आपल्या बीडच्या आसपासचे सगळे जेवढे फ्रेंड्स आहेत ना, सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, ज्यांना ज्यांना पण फिरायचं आहे त्यांनी. आणि एकदा चला टूर. <laughs>